Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या हद्दीतले रस्ता, पाणी, रोजगार, शिक्षण आणि सर्व मूलभूत गरजांना घेऊन येत्या चोवीस तारखेला सोमवारी वसई विरार शहर महानगरपालिकेवर लाल बावट्याच्या वतीने भव्य असा मोर्चाचे आवाहन करण्यात आलेले आहे. ह्या मोर्चाची सुरुवात दुपारी बारा वाजता विरार जकात नाका या ठिकाणी होणार आहे. सगळ्या पालघर जिल्ह्यातली लाल बावट्याची संपूर्ण ताकद रस्त्यावर उतरणार आहे. सध्याच्या घडीला सत्ताधारी राजकारण्यांच्या दबावाखाली वसई विरार शहर महानगरपालिकेचे सर्व अधिकारी काम करतायत. वसईच्या भूमिपुत्रांना प्रचंड छळ चालू आहे. रस्त्याचा बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. पाड्या खेड्यांमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय नाही. दोन हजार अकराच्या नियमानुसार संबंध वसईच्या अतिक्रमणधारकांच्या ज्या जमिनी आहेत त्या घराखालच्या जमिनी नावावर करण्याचा शासन निर्णय झालेला असून सुद्धा अजूनपर्यंत कोणाचीही जमीन नावावर झालेली नाही. असे सर्व रोजगारांचे, पाण्याचा सर्व मुद्दे घेऊन येत्या चोवीस तारखेला मोर्चा निघणार आहे. तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने सामील व्हा. आम्ही येतोय, तुम्ही सुद्धा या.